आपण पॉलिटीचा हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघत आहोत. तर ह्याच्यामध्ये ब्रिटिश सरकारची राजवट आणि बघितली आपण. आता आपण बघूया ब्रिटिश राजगृहाची राजवट, त्याला the crown rule असंही म्हणतात. तर ह्याची टाईमलाईन आपण म्हणू शकतो की अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत आहे. तर मग आता अठराशे अठ्ठावन्नमधला पहिला कायदा कुठला आला ते बघूया आपण. सन अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा, तर Government of India Act eighteen fifty eight. तर आता त्याच्यामध्ये काय काय आहे ते आपण बघूया. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वपूर्ण कायदा लागू करण्यात आला. या उठावाला स्वातंत्र्याचे पहिले युद्ध किंवा सैनिकांचा बंड असेही म्हणतात. भारत सुशासन कायदा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणली आणि सरकार, प्रदेश आणि महसूल यांचे अधिकार ब्रिटिश राजवटीकडे हस्तांतरित करण्यात आले. तर ह्या ॲक्टच्या वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण बघूया आता. भारताचा राज्यकारभार ब्रिटनच्या महाराणीच्या नावाने केला जाणार होता. त्यामुळे भारताच्या गव्हर्नर जनरलचे पद आता भारताच्या व्हॉइसरॉयमध्ये बदलण्यात आले. व्हॉइसरॉय भारतातील ब्रिटिश राजवटीचा प्रत्यक्ष प्रतिनिधी होता. तर लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हॉइसरॉय ठरला. नियंत्रण मंडळ आणि संचालक मंडळ करून दुहेरी शासन व्यवस्था बरखास्त केली. त्याच्यानंतर आपण तिसरं वैशिष्ट्य बघूया. भारतीय प्रशासनावर पूर्ण अधिकार आणि नियंत्रण असणाऱ्या भारत मंत्र्यांच्या सेक्रेटरी ऑफ स्टेट रूपात एक नवीन पद निर्माण करण्यात आले. भारत मंत्री ब्रिटिश मंत्रिमंडळ या सदस्य असल्याने ब्रिटिश संसदेला जबाबदार होता. त्याच्यानंतरचं वैशिष्ट्य आपण बघूया चौथं. भारत मंत्र्याला सहाय्य करण्याकरिता पंधरा सदस्यांची भारतीय परिषद स्थापन करण्यात आली. ही परिषद म्हणजे एक सल्लागार मंडळ होते आणि भारत मंत्री या परिषदेच्या अध्यक्षस्थानी होता. त्याच्यानंतर आपण पाचवं वैशिष्ट्य बघूया. भारत मंत्र्याच्या परिषदेचे स्वरूप व्यावसायिक महामंडळासारखे होते. परिषदेला भारत आणि इंग्लंडमध्ये खटला दाखल करण्याचे अधिकार देण्यात आले. मात्र परिषदेविरुद्धही खटला दाखल केला जाऊ शकतो असे या कायद्यात नमूद करण्यात आले होते. सन अठराशे अठ्ठावन्नचा कायदा मुख्यतः प्रशासकीय यंत्रणा सुधारण्यापुरता मर्यादित होता असे म्हणता येईल. या यंत्रणेद्वारे भारत सरकारवर इंग्लंडमधून देखरेख करणे आणि नियंत्रण ठेवणे सुकर झाले. या कायद्याने भारतात प्रचलित असलेल्या भारत सॉरी शासन व्यवस्थेत मात्र कोणत्याही प्रकारचा महत्त्वपूर्ण बदल झाला.